रुको जरा, सबर करो.
पडे
अच्छा.
पडे काय खाती र? अगं चिऊ, काय नाही, मी तर अभ्यास करते. काय नाही.
अच्छा.
पप्पांनी आणलं बिस्किट, परत खाल्लो. हा ग चिऊ, मी बिस्किट खाल्लं, तुझा स्वतः बिस्किट ग. तू जर लय बिस्किट खाल्ले ना तर तुझ्या खूप पोटात दुखल. हो, मला खायचं. चिवड्या, मी तुझं बिस्किट खाल्लंय. मम्मीला जर सांगितलं ना, तुझी ही भावली आहे ना, तिचे केस कापून टाकीन. तुला दाखवतेच.
अब देख तू, अब देख तू.
A few moments later.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
चिऊ, तुम्हाला पाणी देते, ह्याच्यात मीठ तर नाही ना टाकितलं? पण नाही टाकलं. मीठ होती का? पण चिऊ, हे तर साधं पाणी आहे. हो परे छातीचे. धर तुझं पाणी, मला अभ्यास करायचा आहे. धर.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
भैया, मॅडमने सांगितलंय गणित लिहायला, लिहून झालंय. वही कुठे आहे बघते. शी तर नाही नंतर ह्याच्यात पण नाही.
तू समझा? हाँ.
कुठे गेली माझी गणिताची वही?
नहीं, तू समझा नहीं.
ह्याच्यात नाही. चिवडीची डोल पण ह्याच्यात पण नाही. कुठे गेली माझी गणिताची वही? चिवड्या, खरं सांग, माझी वही मी तिकडे गेल्यावर तू वही कुठं ठेवली का फेकून दिली? मला काय माहित, मी कशाला देऊ?
अच्छा.
चिऊ, तूच घेतली, सांग मला कुठं आहे. तूच घेतली. मला काय माहित, मी नाही घेतली. मी कशाला देऊ? मला काय माहित. नदीवाला आलता. अयो, तू माझी वही रद्दीवाला दिली काय? मी नाही दिली. मला नाही माहित कुणी दिली. अरे चिवड्या, सांग की र, कुठं ठुली वही? मम्मीला जर कळलं ना तर मम्मीला मारण. सांग की ग प्लीज. अरे चिवड्या, आता ती पोटात गेलं, मी कसं काढू?
परी.
आले ग मम्मी. काय झालं मम्मी?
इथं कशाला वही ठेवली ग तुझी? जा घेऊन ती.
माझी वही गणिताची. चिवड्या, तू तर म्हणला की रद्दीवाल्याला वही दिली होती. हे किचन मध्ये वही होती की. पण तुला घाबरलं मी. खरी माझ्या पोर आहे.
पण दुपारी तू झोपली का तेव्हा मी तुझ्या बहीणला मेसेज टाकला, तू अंघोळच करत नाही. आता तुझ्या बहीण मारणार. चिवड्या फोन कुठे आहे सांग मला. बाई मला लय हाणत्यान. सांग कुठे आहे फोन, सांग ना. मग दे मला बिस्किट खाल्ला. बर बाबा देते बिस्किट, पहिला मला मोबाईल दे मग देणार.
有人，
मी मी धर बिस्किट. हे घे चिवड्या बिस्किट. कुठे आहे मोबाईल सांग. माझ्याकडे. कुठे दाखव चिवड्या.
有人。
ह्याच्यात आहे काय मोबाईल? हं, ह्याच्यात तर मी आंघोळ नाही करत म्हणून मेसेज सुद्धा टाकला नाही बाईला. चिवड्या खोटं बोलतो का ना? माझ्या बिस्किट घेतल्यात. कुठं गेली ग? थांब तुला दाखवतेच दाखवतेच. चिवड्या चिवड्या.
ए, का तिच्या माग लागली का उभा?
अगं मम्मी, माझ्याकडनं आहे ना तिनं बिस्किट घेतलंय आणि बाईला मेसेज सुद्धा टाकला नाही.
गप्प बस, जा तिकडे अभ्यास कर. लागली लहान आहे ती, मोठी आहे तर काय कळत नाही ना. खवे.